नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. मंडळी, एक तीन वर्षाची लहान मुलगी काही आजारामुळे अचानकपणे मरण पावली. तिच्या आईवडिलांना सोडून कायमची देवाघरी निघून गेली. परंतु मंडळी, तब्बल सहा ते सात वर्षानंतर तिच्या आईवडिलांना मुलगी परत मिळाली. त्या पंढरीच्या पांडुरंगाचा, श्री विठ्ठलाचा साक्षात्कार बघा मंडळी. तीन वर्षाची लहान मुलगी, कुठलीही दंतकथा नाही किंवा खोटी स्टोरी नाही, एकदम सत्य अनुभव आहे की तीन वर्षाची लहान मुलगी आजारामुळे मरण पावली आणि तब्बल सहा ते सात वर्षानंतर पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये तिच्या आईवडिलांना परत मुलगी मिळाली. नक्कीच अगदी तुमचाही कंठ दाटून आल्याशिवाय राहणार नाही. अगदी काळजाला पाझर फोडणारा, हृदयाला पाझर फोडणारा हा प्रसंग आहे माऊली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. जीवा धनगर नावाचं एक मेंढपाळ, पन्नास ते साठ त्याच्याकडे मेंढ्या आणि मेंढ्या राखायचा हाच तेवढा त्याचा एकमेव व्यवसाय. नुकतंच त्याचं लग्न झालेलं होतं. लग्नानंतर अवघ्या एक ते दीड वर्षामध्ये तिला त्याला अतिशय गोंडस आणि सुंदर अशी लहान मुलगी झाली. आणि विशेष म्हणजे तो जीवा धनगर पंढरीच्या पांडुरंगाचा, श्री विठ्ठलाचा परमभक्त होता. आणि त्याचंच फळ की काय, त्याला नेमकी आषाढी वारीलाच मुलगी झाली. आणि त्या आषाढी वारीला झालेल्या त्या गोंडस सुंदर त्या बाळाचं नाव रुक्माई असं त्या जीवा धनगरानं ठेवलं. रुक्माई हळूहळू तिचं वय वाढत होतं. आता ती दीड ते दोन वर्षाची झालेली होती. आणि असंच तिची आई त्याला तिला घेऊन मेंढ्यांच्या मागे लक्ष देत होती. जीवा धनगर कुठेतरी झाडपाला फटे तोडून त्या मेंढ्यांना चारत होता. परंतु अचानकपणे काय झालं कुणास ठाऊक, त्या आईनं ती दीड ते दोन वर्षाची लहान चिमुकली मुलगी काखेमध्ये धरलेली. परंतु अचानकपणे कुठेतरी गवताच्या भागामध्ये त्या डोंगरामध्ये फिरत असताना त्या आईला सर्पदंश झाला. एक नाग तिला चावला, पायाला जोरात डसला. तिने खाली वळून बघितलं काय चावतंय, तर तो नाग द दंश करून चावून तिथून सळसळ सळ निघून जात होता. तिनं पायाकडे बघितलं, थोडंसं रक्त आलेलं होतं. तो विषारी नाग तिला चावल्याचं समजलं. ती फार घाबरली. तिनं हातामध्ये मिठीमध्ये घट्ट लेकरू धरलं आणि दूरवरती असणाऱ्या आपल्या नवऱ्याकडे धावत धावत ओरडत जाऊ लागली. परंतु जातानाच मंडळी, तो अतिशय विषारी असलेला नाग संपूर्ण शरीरामध्ये त्या माऊलीच्या त्या नागाचं रक्त भिनलं, त्या नागाचं विष भिनलं सॉरी, आणि तिच्या तोंडाला फेस येऊ लागला. तरीही कंठाशी, आपल्या छातीशी, उराशी त्या लेकराला दीड वर्षाच्या धरून ती त्या जीवा धनगराची बायको त्या जीवा धनगरापर्यंत जाऊन पोहोचली, परंतु ती बोलू शकत नव्हती, तडफडत होती, परंतु छातीशी उराशी धरलेलं लेकरू तिनं सोडलं नाही. तिच्या तोंडाला फेस येत होता. जीवा धनगराला नेमकं समजलं की आपल्या बायकोला काहीतरी विषारी साप चावलेला आहे. त्यानं वैद्याला बोलवलं, डॉक्टरांनाही बोलवून घेतलं, परंतु त्याचा काही असर पडला नाही. त्याच्यामध्येच त्याची बायको मरण पावली. फार दुःख झालं त्याला. परंतु त्या एक ते दीड वर्षाच्या त्या लहान चिमुकल्या मुलीच्या तोंडाकडे बघून त्यानं पुढचं आयुष्य जगायचं ठरवलं आणि अगदी त्या आईची माया त्या लहान लेकराला कमी पडू द्यायची नाही असं त्यानं ठरवलं. परंतु घरच्यांच्या नातेवाईकांच्या सांगण्यावरून बायको मरण पावल्यानंतर अवघ्याच काही तीन ते चार महिन्यामध्ये त्यानं दुसरं लग्न केलं. बघा मंडळी, आणि वर्षभराच्या आतच त्या दुसऱ्याही बायकोला मुलं बाळं झाली. परंतु ती जी दुसरी बायको होती ती या लहान दोन तीन वर्षाच्या या गोंडस रखुमाईचा मात्र तिरस्कार करायची, तिला वेगळ्याच नजरेनं बघायची. खरं तर त्या जीवा धनगरानं आपल्या रखुमाईला कुठेतरी आईची माया भेटावी म्हणून त्यानं दुसरं लग्न केलेलं होतं आणि दुसरी बायको केलेली होती. परंतु सगळं उलटंच घडत होतं. त्या लहान लेकराकडे ती दुसरी जी बायको आहे ती अगदी व्यवस्थित बघत नव्हती, तिचा तिरस्कार करत होती. कित्येकदा त्या जीवा धनगराच्या समोर त्या लहान बाळाला उचलून तिनं असं फरशीवरती आपटलेलं सुद्धा होतं, कुचलेलं होतं. हे सगळं त्या जीवा धनगराला सहन होत नव्हतं, परंतु काय करणार बिचारा. पण त्यानं ठरवलं की काही जरी झालं तरी आपल्या या लहान बाळाला, या रखुमाईला मात्र आपण चांगलं सांभाळायचं. अगदी मेंढरं चारायला शेतामध्ये गेल्यानंतर सुद्धा तो त्या लहान बाळाला खांद्यावरती कडेवरती घेऊन सोबत जायचा, कारण घरी बायको त्या लहान लेकराला मारून टाकेल की काय एवढा सुद्धा विश्वास नव्हता मंडळी. आणि अशातच आषाढी वारी जवळ आलेली होती. आता आषाढी वारीला तो जीवा धनगर जाणार, मग या लहान लेकराचं काय? त्यानं ठरवलं की आपल्या बायकोपाशी या लहान रखुमाईला आपल्या ठेवायचं नाही. ही जी आपली लहान रखुमाई आहे, हे बाळ आहे, यालाही घेऊन आषाढी वारीमध्ये आपण जायचं. आणि तो जीवा धनगर आषाढी वारीमध्ये जाण्यासाठी निघाला मंडळी. खांद्यावरती एका बाजूला घोंगडं होतं आणि दुसऱ्या बाजूला खांद्यावरती ती छोटीशी दोन तीन वर्षाची गोंडस रखुमाई बसलेली होती. अगदी तिच्या वडिलांना तिचाही लळा लागलेला होता, कारण मंडळी त्या लहान बाळाचे वडीलही तो जीवा धनगरच होता आणि आईही तो जीवा धनगरच होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आषाढी वारीसाठी ते त्या लहान लेकराला घेऊन जीवा धनगर गेले.
गेल्यानंतर आळंदीहून निघालेली वारी पंढरपूरकडे माऊलींची पालखी निघाली होती. त्या पालखीमध्ये तो जीवा धनगर निघाला आणि एक ते दीड दिवसानंतर चालून चालून किंवा काहीतरी सर्दी वगैरे थोडासा ताप त्याला आला. त्या जीवा धनगराला ताप आल्यानंतर बाजूलाच डॉक्टरांची गाडी होती. मोफत वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर होते. त्यांचं नाव निकम डॉक्टर आणि साधारणतः पन्नास एक लाखाची हायफाय गाडी गाडी होती. अगदी अतिशय तज्ज्ञ असे ते डॉक्टर होते. तो जीवा धनगर तिथे गेला आणि सांगितलं की ताप आलेला आहे, सर्दी येत आहे, डोकंही दुखत आहे. डॉक्टरांनी त्या जीवा धनगराला तपासण्यासाठी बाजूला बोलवलं. थोडं बाजूला छोटासा एक बेड टाकलेला होता त्या गाडीमधून बाहेर काढून जीवा धनगर तिथे तपासण्यासाठी त्या बेडवरती झोपी गेला. त्या बेडवरती झोपला तशी ती रखमाई तिथे बाजूला खेळत होती. पटकन त्या ज्या डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांच्या मॅडम म्हणजे त्या डॉक्टराची बायको, त्याही डॉक्टरच होत्या. त्यांनी चटकन त्या लहान बाळाला उचलून घेतलं आणि त्या बाळाकडे बघू लागल्या. अतिशय केवलवाना चेहरा करून बघत होत्या, परंतु अचानकपणे वेगळंच हास्य अचानकपणे त्यांच्या चेहऱ्यावरती, त्या डॉक्टरांच्या पत्नीच्या चेहऱ्यावरती हसू आलं. जीवा धनगराला डॉक्टरांनी तपासलं, इंजेक्शन गोळ्या दिल्या आणि डॉक्टरांनी आपल्या स्वतःच्या बायकोकडे बघितलं तर त्या बायकोच्या चेहऱ्यावरती हसू फुटलेलं होतं. डॉक्टरांनी ती उभा राहिलेल्या त्या जीवा धनगराच्या हातामध्ये हात धरला आणि हात जोडले आणि म्हणाला, खरंच आभारी आहे बाबा तुमचं, मनापासून तुमचं ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. तेव्हा तो जीवा धनगर म्हणाला, असं का हो डॉक्टर साहेब, मी तर तुमचा शतश ऋणी आहे. तुम्ही अगदी मोफत मला गोळ्या औषधं दिली आणि माझ्यासारख्या धनगराचं तुम्ही कसं काय आभार मानताय? तेव्हा ते डॉक्टर म्हणाले, बघा ना, माझी तीन वर्षाची लहान मुलगी. त्या डॉक्टरांचा कंठ दाटून आला मंडळी आणि तो त्या जीवा धनगराला सांगू लागला की आमची तीन वर्षाची लहान मुलगी तब्बल सहा ते सात वर्षापूर्वी मरण पावलेली होती आणि तेव्हापासून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचं हसणं हरपलेलं होतं. हसणं तिच्या चेहऱ्यावरचं कायमचं निघून गेलेलं होतं आणि सहा वर्षानंतर आज आज मी तिला हसताना बघतोय. तुमच्या त्या लहान बाळाकडे बघून ती आज हसली. त्या डॉक्टरानं पुढं जाऊन त्या लहान लेकराला नाव विचारलं. एक दोन वेळा नाव विचारल्यानंतर अगदी चाचपटत, अगदी अडखळत त्या मुलीनं स्वतःचं नाव सांगितलं. म्हणली, रखुमाई नाव आहे माझं. त्या लहान गोंडस बाळाला त्या डॉक्टरांनी उचलून घेतलं आणि त्याही डॉक्टरांच्या चेहऱ्यावरती अगदी वेगळंच समाधान पसरलेलं होतं. त्या डॉक्टर दंपतींनी चहा मागवला. तो जीवा धनगर तिथेच होता. जीवा धनगर आणि ते सोबत चहा पिले. परंतु आता मात्र या जीवा धनगराच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच विषय घोळत होता. चहा पिऊन झाल्यानंतर तो प्लॅस्टिकचा कप त्या जीवा धनगरानं चुरगाळून बाजूला फेकून दिला आणि त्या डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर साहेब, मी लगेच आलो वारीमधून, लगेच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये येतो, तोपर्यंत माझ्या रखमाईला राहू द्या इथंच. असं म्हटल्यानंतर ते जे डॉक्टरांची पत्नी आहे, ते जे डॉक्टर मॅडम आहेत, त्या अधिकच खुश झाल्या, कारण त्यांना ते मातृसुख हवं होतं, त्या बाळाचा स्पर्श हवा होता. मंडळी, विचार कल्पना करू शकतो आपण की त्या ज्या मॅडम आहे, डॉक्टर मॅडम, सहा वर्षापूर्वी त्यांच्या तीन वर्षाच्या मुलीचं निधन झालेलं होतं आणि सहा वर्षानंतर तब्बल त्यांच्या हातामध्ये ते गोंडस बाळ आलेलं होतं. जीवा धनगराच्या डोक्यामध्ये मात्र वेगळाच काहीतरी विषय शिजत होता. तो वारीमध्ये थोडासा निघून गेला आणि वारीमध्ये गेल्यानंतर त्यानं दुसरीच पालखी पकडली, ती पालखी सोडून दिली आणि त्या डॉक्टरांना आणि त्या डॉक्टरांच्या बायकोला सापडणार नाही अशा पद्धतीने तो लवकर पंढरपूरला जाऊन पोहोचला. अगदी पुढच्या पुढच्या पालखीमध्ये जात तो पंढरपूरला जाऊन पोच पोचला. विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन पोचला आणि त्या विठुरायाला, विठू माऊलीला हात जोडून म्हणाला, विठ्ठला, चिंता मिटली रे बाबा माझी एकदाची. माझ्या लहान रखमाईला मी त्या डॉक्टराच्या आणि त्या डॉक्टराच्या बायकोच्या स्वाधीन केलंय. आता माझी बायको तिचा तिरस्कार करणार नाही, तिला छळणार नाही. माझ्या लहान लेकराचं छळ, माझ्या लहान लेकराची ती आपदा मला सहन होत नव्हती विठ्ठला. कवर मी तिला खांद्यावरती घेऊन मेंढरामागे फिरवणार. ती त्या शेळ्या मेंढ्यांमध्ये मोठी होण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी चांगल्या माणसांमध्ये मोठी होईल. ते डॉक्टर, त्याची डॉक्टरीन बाई त्याला जीव लावेल चांगला. माझी काळजी मिटली विठ्ठला. आता ही माझी शेवटची वारी. आता माझे पाय तुझ्या वारीमध्ये इकडे येणार नाहीत. माझ्या वारीचा वारसा माझी रखुमाई, ती तीन वर्षाची रखुमाई त्या डॉक्टरांसोबत जसजशी मोठी होईल तशी नेहमी वारीला येत राहील. आता मी काय तुझ्या भेटीला वारीला येत नाही विठ्ठला. असं म्हणून त्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन तो जीवा धनगर परत वारी माघारी फिरायच्या अगोदरच घरीही जाऊन पोहोचला. इकडे मात्र हे जे डॉक्टर आणि डॉक्टरीन बाई आहेत हे अगदी बेचैन होत्या की तो जीवा धनगर नेमका गेला कुठं. अगदी त्यानं नावही सांगितलेलं होतं त्या डॉक्टरांना आणि त्या डॉक्टरीन बाईंना की जीवा धनगर, परंतु हा जीवा धनगर नेमका कुठला, कोणत्या गावचा, कोणत्या ठिकाणाचा काहीही माहीत नव्हतं.
ना त्याचं ओळखपत्र आधार कार्ड जवळ होतं. आता शोधायचा कसा? ते डॉक्टर आणि डॉक्टरीनबाई वारीमध्ये या पालखीमधून त्या पालखीमध्ये शोधत होते, परंतु तब्बल चार ते पाच दिवस झाले, परंतु जीवा धनगर त्यांना सापडला नाही. आणि साधारणतः पाचव्या सहाव्या दिवशी पंढरपूरला पालखी जाऊन पोहोचली आणि योगच चांगला म्हणायचं, त्याच पद्धतीनं त्या डॉक्टरांना आणि डॉक्टरीनबाईंना थेट गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाचे दर्शन झालं, विठ्ठलाचं दर्शन झालं. आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी त्या डॉक्टर साहेबांनी, त्या निकम डॉक्टरांनी गुडघे टेकले, हात जोडले आणि त्या विटेवरच्या मालकाला, जगाच्या मालकाला प्रार्थना केली. डोळे मिटून त्या विठ्ठलासोबत तो डॉक्टर बोलला की विठ्ठला, या लहानशा गोंडस बाळाचे जे बाबा आम्हाला सोडून गेलेले आहेत त्या बाळाला इथे त्या रखुमाईचे वडील, तिचा बाप भेटावा, असं हात जोडून विठ्ठलाला ते निकम डॉक्टर बोलले. हात जोडून डोळे मिटलेले होते. त्याने हात खाली घेतले, डोळे उघडले आणि काय आश्चर्य, क्षणार्धात त्या निकम डॉक्टरांना भास झाला की त्या विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये त्यांना जीवा धनगर दिसत होता. अगदी त्यांनाही त्या विठ्ठलाची लीला समजली. त्या डॉक्टरांनाही लगेच रडू कोसळलं. हात जोडले त्या डॉक्टरांनी त्या विठ्ठलाच्या मूर्तीसमोर आणि बोलले, विठ्ठला खरंच धन्य आहे रे बाबा. माझा बाप नेहमी म्हणायचा. तो निकम डॉक्टर बोलू लागला, मोठ्याने बोलू लागला. बाजूने असलेले लोक वारकरी त्याच्याकडे बघू लागले. तो निकम डॉक्टर, डॉक्टरी वेशातला माणूस अगदी साध्या भाषेमध्ये त्या विठ्ठलाला मोठमोठ्याने गडागडा बोलतोय की विठ्ठला, माझा बाप नेहमी म्हणायचा की तो पांडुरंग, पंढरपूरचा पांडुरंग कधीच कुणाला मोकळ्या हाताने पाठवत नाही, त्याची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. म्हणून बापाच्या सांगण्यावरून विठ्ठला तुझी भक्ती करतोय. खरंच आज धन्य झालो रे विठ्ठला, तुझीच ही अगम्य लीला. कारण मंडळी, सध्याच्या काळामध्ये देव नाही मानणाऱ्यापेक्षा देव आहे म्हणणाऱ्यांची संख्या जास्त आहे, परंतु त्यातल्या त्यात देव चांगला आहे असं म्हणणारे फार कमी आहेत आणि देव वाईट आहे असं म्हणणारे फार लोक आहेत. देव वाईट आहे असं का लोक म्हणतात मंडळी? त्यालाही कारण आहे, परंतु ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार काहीतरी भोग भोगावे लागतात, काहीतरी संकटे आयुष्यामध्ये येतात. बघा ना आता तुम्हीच, एका तीन वर्षाच्या लहान लेकराची आई त्या देवानं स्वतःपाशी बोलवून घेतलेली होती, तर दुसरीकडे एका आईचं तीन वर्षाचं लेकरू त्या देवानं हिसकावून वरती नेऊन गेलेलं होतं, कायमचं गेलेलं होतं. परंतु या विठ्ठलाची लीला अशी की आई कायमची निघून गेलेली आहे, ते तीन वर्षाच्या लेकराला आई भेटलेली होती. आता आणि त्या एका डॉक्टरीन आईला तब्बल सहा ते सात वर्षापूर्वी तिचं तीन वर्षाचं सोडून गेलेलं अर्थातच लेकरू भेटलेलं होतं असं म्हणायला हरकत नाही. वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. मंडळी, त्या श्री विठ्ठलाचे काही अनुभव, काही गोष्टींमध्ये प्रचिती मी स्वतः घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्या देवाच्या ज्या लीला आहेत त्या अगम्य लीला आहेत. अगदी शब्दामध्ये सुद्धा मी आता त्या गोष्टी बोलू शकत नाही. अनेक अनुभव वैयक्तिक जीवनामध्ये मला आलेले आहेत. सो असू द्या, ते प्रसंग मी आता तुम्हाला सांगू शकणार नाहीत. कल्पना शक्तीचे सुद्धा पलीकडचे त्या विठ्ठलाची, त्या विटेवरच्या मालकाची योजना आहे हे तुम्हाला मात्र माहीत आहे. तर धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. पांडुरंग हरी.